The deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका महत्वाच्या विचारावर बोलणार आहोत.
हं.
संकट आल्यावर गडबड करण्याऐवजी ते येण्याआधीच कसं सावध राहायचं.
अगदी, खूप महत्वाचा मुद्दा आहे हा.
आपल्या चर्चेचा आधार आहे संकटपूर्व व्यवस्थापन यशाची गुरुकिल्ली हा विचार. आणि हा विचार Rupesh Jain यांच्या RupeshDilSe या अनुभवांवर आधारित आहे.
हो, म्हणजे अनेकदा आपण CrisisManagement म्हणतो ना, तेव्हा संकट आल्यानंतर काय करायचं यावरच जास्त भर असतो.
हो.
पण खरी गंमत तर अ, संकट येण्याची चिन्ह दिसू लागतात किंवा शक्यता वाटते तेव्हाच सुरू होते.
अच्छा.
इथेच संकटपूर्व व्यवस्थापन म्हणजे काय म्हणतात त्याला, प्रीएम्प्टिव्ह विचार महत्वाचा ठरतो.
बरोबर. म्हणजे आग लागल्यावर विहीर खणायला नको घ्यायला.
अगदी अगदी.
त्यापेक्षा आधीच पाण्याची सोय असावी.
हं.
पण हे प्रत्यक्षात आणणं कितपत सोपं? म्हणजे अनेकदा असं वाटतं की संकट आता अचानक येतात.
वाटतं खरं, मान्य आहे. पण जर आपण नीट पाहिलं ना, तर बऱ्याच वेळा तसं नसतं.
हम्म.
अनेक संकटांची चाहूल म्हणजे काहीतरी चिन्ह आधीच दिसलेली असतात.
ओके.
फक्त आपलं लक्ष जात नाही किंवा आपण ती ओळखत नाही.
ओके.
आणि इथेच ती अपयश लवकर ओळखण्याची क्षमता किंवा संभाव्य धोका वेळीच हेरणं हे महत्त्वाचं ठरतं. ही एक प्रकारची काय म्हणू संवेदनशीलता आहे, ती विकसित करावी लागते.
म्हणजे बारीक लक्ष ठेवणं गरजेचं आहे. समजा व्यवसायात विक्रीचे आकडे थोडे खाली गेले हां, किंवा टीममध्ये थोडा उत्साह कमी झाला, ही चिन्ह असू शकतात.
उत्तम उदाहरण. अगदी अगदी बरोबर. आणि हे फक्त व्यवसायापुरतं नाहीये हां.
अच्छा.
आपल्या आरोग्याचा बघा. किरकोळ वाटणारी लक्षणं पुढे जाऊन काहीतरी मोठं असू शकतं.
हो, बरोबर.
नातेसंबंधांमध्ये पण संवादातला छोटासा बदलसुद्धा मोठ्या प्रॉब्लेमचं मूळ असू शकतं. तर ही चिन्ह सेन्स करणं म्हणजे ओळखणं हा झाला पहिला टप्पा.
आणि याच विचारातून ते सूत्र आलं आहे, सेन्स करा, सुधारा आणि यशस्वी व्हा.
बरोबर.
मग सेन्स झालं, ओळखलं आपण, मग पुढचा टप्पा सुधारा.
हां.
तो कसा काम करतो?
हम्म. तर एकदा का संभाव्य धोका किंवा चूक लक्षात आली, सेन्स झाली, तिथे थांबून नाही चालत.
नाही.
पुढची पायरी लगेच हवी, सुधारा. म्हणजे जी काही समस्या किंवा चुकीची दिशा दिसलीये ती सुधारण्यासाठी लगेच पावलं उचलणं. मग तो मार्ग बदलणं असेल, नवीन योजना आणणं असेल, कुणाची तरी मदत घेणं असेल, काहीही.
ओके.
महत्वाचं काय? टाळाटाळ नको, कृती हवी.
म्हणजे नुसतं प्रॉब्लेम ओळखून थांबायचं नाही.
नाही, अजिबात नाही.
त्यावर लगेच उपाय शोधून तो अंमलात आणणं गरजेचं. आणि इथे वेळ फार महत्वाची असणार नाही का?
नक्कीच, अगदी कळीचा मुद्दा आहे हा वेळेचा. जितक्या लवकर तुम्ही धोका ओळखाल आणि सुधारण्यासाठी पावलं उचलाल, तितकी परिस्थिती नियंत्रणात राहण्याची शक्यता जास्त.
हम्म.
नाहीतर काय होतं, वेळ निघून गेली की छोटे बदल पुरेसे नसतात.
मग मोठे बदल करावे लागतात.
हो, आणि ते जास्त त्रासदायक, जास्त खर्चिक असू शकतात. लवकर सुधारणा केली की कमी त्रासात, कमी खर्चात मार्ग निघतो आणि हेच आपल्याला यशस्वी होण्याकडे घेऊन जातं.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की ही काही फक्त मोठ्या कंपन्यांसाठी किंवा मोठ्या संकटांसाठीची गोष्ट नाहीये.
अजिबात नाही.
हे का आपल्या रोजच्या जगण्यात पण लागू होतं. अगदी परीक्षेची तयारी वेळेवर सुरू करणं किंवा गाडीची सर्व्हिसिंग वेळेवर करणं, यात पण हेच आहे की.
बरोबर. हं. अगदी बरोबर पकडलत. ही एक विचार करण्याची पद्धत आहे, एक सवय आहे म्हणू शकतो आपण.
हम्म.
प्रत्येक गोष्टीत पुढे काय होऊ शकतं आणि त्यासाठी मी आता काय करू शकतो, हा विचार करणं हेच तर आहे संकटपूर्व व्यवस्थापन.
खरंय.
आणि याने फक्त संकट टळतात असं नाही हं, तर अनेक संधी पण दिसू लागतात, ज्या कदाचित आपण एरवी पाहिल्याच नसत्या.
हं? वा, खरंच विचार करायला लावणारा मुद्दा आहे. तर आजच्या चर्चेतून आपण काय शिकलो? मला वाटतं मुख्य गोष्ट ही, खरी तयारी संकट आल्यावर नाही, तर ते येण्याच्या आधीच सुरू होते.
की हो.
संभाव्य धोके वेळीच ओळखणं, त्यावर विचार करून लगेच मार्ग सुधारणं, हीच यशाची गुरुकिल्ली आहे.
हा.
Rupesh Jain यांचं त्यांच्या आयुष्यातल्या अनुभवांवरचं हे चिंतन आहे, जे आपल्याला व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यातही उपयोगी पडू शकतं.
बरोबर, अनुभवातून आलेलं शहाणपण आहे ते.
तर जाता जाता एक विचार आपल्या सगळ्यांसाठी. आपल्या रोजच्या जीवनात किंवा कामाच्या ठिकाणी अशी कोणती गोष्ट आहे जिथे आपण हे संकटपूर्व व्यवस्थापनाचं तत्वज्ञान वापरून काहीतरी सकारात्मक बदल घडवू शकतो? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?